सागरी सेतूला जोडणारा कोस्टल रोड खुला. कोस्टल रोड वांद्रे सी लिंकशी कनेक्ट. देवभाऊच्या प्रयत्नांना यश. मरीन ड्राईव्ह ते वांद्रे अवघ्या दहा मिनिटात कोस्टल रोड निर्मिती. महायुतीचं यश. फडणवीस, इंधनात मोठी बचत होणार. V O one Mumbai coastal road आणि वांद्रे वरळी सागरी सेतू मार्ग यांना जोडणारा पूल अखेर मुंबईकरांसाठी खुला करण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील हा प्रोजेक्ट आहे. मुंबई कोस्टल रोडवरून उत्तरेला जाणारे आता वांद्रे वरळी सागरी सेतूने थेट प्रवास करू शकणार आहे. त्यामुळे नरिमन पॉईंट ते वांद्रे हे अंतर अवघ्या दहा मिनिटात पार करता येणे शक्य होणार आहे. त्यामुळे मुंबईकर वाहन चालकांच्या वेळेत आणि इंधनात मोठी बचत होणार आहे. देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, महायुतीचे वचन, मुंबईकरांचा सुकर प्रवास.
कारण कोस्टल रोडच्या संदर्भात पंचवीस वर्ष केवळ चर्चा व्हायची. या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली, पण पुन्हा.